सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मित्रांनो, jay mata di. कशी चालू आहे नवरात्रीची तयारी? जोरात ना?
navratri म्हणजे फक्त dandiya, सजावट, मजा मस्ती आणि सण उत्सव नाही, तर हा काळ आहे श्रद्धा, भक्ती आणि शुद्धतेचा. पण या काळात आपण केलेल्या काही चुका आपल्याला खूप महागात पडू शकतात आणि देवीच्या देखील मनावर परिणाम करू शकतात. मित्रांनो, या काळात काही गोष्टी काळजीपूर्वक न केल्यास आपल्यावर देवीचा कोपसुद्धा होऊ शकतो, म्हणजे देवी नाराजसुद्धा होऊ शकते. त्याचे आपल्या जीवनावर खूप वाईट परिणाम होऊ शकतात. तर यावर्षी शारदीय नवरात्र महोत्सव बावीस सप्टेंबरपासून म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे आणि मंगळवार तीस सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. तर विजयादशमी म्हणजे दसरा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा होईल. या वर्षीची खास वैशिष्ट्ये म्हणजे navratri नऊ दिवसाची नसून तब्बल दहा दिवसांची असणार आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटं ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटापर्यंत आहे. मित्रांनो, navratri हा आनंदाचा काळ आहे, पण यात काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. dandiya गरब्यात सहभागी होताना मजा करा, पण लक्षात ठेवा, मुलींकडे नेहमी चांगल्या नजरेने बघा. परस्त्रीला मातेसमान सन्मान द्या, हीच खरी देवीची पूजा आहे. तसेच नवरात्रीच्या या पवित्र काळात घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यामुळे घरात शांतता, पवित्रता आणि देवीची कृपा कायम राहते. नवरात्रीमध्ये मांसाहार, अंडी आणि मद्यपान पूर्णपणे टाळा. तसेच कांदा, लसूण हे खाणंसुद्धा या काळामध्ये अशुभ मानलं जातं. या काळात नेहमी शाकाहारी, सात्विक आणि शुद्ध अन्न घ्या. यामुळे शरीरही निरोगी राहील आणि देवीची कृपाही कायम राहील. नवरात्रीत खोटं बोलणं, भांडण करणं किंवा दुसऱ्याचा अपमान करणं अजिबात टाळा. या काळात राग, मत्सर, जुगार, व्यसन अशा वाईट सवयींपासून दूर राहा. घरात आणि समाजात नेहमी शांती, आनंद आणि आदर राखा. देवीला हेच प्रिय आहे. पूजेमध्ये निष्काळजीपणा अजिबात करू नये. घटस्थापनेची आणि देवीची पूजा करताना नेहमी शुद्धता आणि पवित्र मनाने करावी. शक्यतो काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळा, कारण ते अशुभ मानले जाते. जर उपवासाचा संकल्प केला असेल तर वारंवार तोडू नका. देवीच्या घटाला किंवा फोटोला स्पर्श करते वेळेस नेहमी स्नान करा व स्वच्छता राखा. तर मित्रांनो, navratri हा भक्तीचा आणि स्वच्छतेचा काळ आहे. या दिवसात छोट्या छोट्या चुका टाळल्या तर देवीचा कोप अजिबात होणार नाही आणि तिचे अपार आशीर्वाद आपल्या जीवनावर सदैव राहतील. aai bhavani तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि मंगलमयता घेऊन येवो हीच प्रार्थना. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. jay mata di. धन्यवाद.